शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या शेतावरच्या बेडच्या प्लॉटमध्ये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं जो बेड आहे हे बेड आपण इथं पाडलेले आहेत चार फुटावर आणि हे चार फुटावर बेड यासाठी पाडले, यामध्ये आपण हळदी लागवड शकतो करू शकतो लागवड आणि सोयाबीन पण करू शकतो. परंतु हे जे बेड आहेत हे बेड थोडीसे ओबडधोबड आहेत. ओबडधोबड म्हणजे वरचा माथा जो आहे हा उंच आहे असा आणि खाली उतार आहे, परंतु सपाट माथा नाही. तर तो सपाट करण्यासाठी आपल्याला काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारे आपण इथं फुल्या पाडायचं तिसं घेतलं, म्हणजे एक प्रकारचा वखरच असतो आणि हा वखर आपण उलटा केला. उलटा करून त्यातले दाते जे असतात ते काढून टाकली आणि त्याच्यावर एक दगड बांधला आणि हा दगड बांधून आपण बघा अशा प्रकारे इथं सपाटीकरण करणं चालू आहे. तर इथं जे बेड आहेत ते अशा प्रकारे इथं सपाट माथा जो आहे तर असा सपाट करणं चालू आहे. तर बघू शकता आपण आता अशा प्रकारे हा माथा जो आहे हा माथा सपाट झालेला आहे. सपाट माथा असल्यामुळं इथं आपण काकऱ्या एक फुटाच्या, दीड फुटाच्या, दोन फुटाच्या आपण इथं पाडू शकतो. तर यासाठी इथपासून इथपर्यंत अंतर दोन फूट आहे, आतमध्ये दीड फूट येऊ शकते आणि हळदीसाठी सव्वा दीड एक अशा प्रकारे पण आपण इथं माथ्यावर अंतर घेऊ शकतो. तर याचा यावर आपण आता काकऱ्या पाडून याच्यावर लागवड हळदीची करू शकतो, सोयाबीनची पण करू शकतो. तर आपल्याला इथं आता सोयाबीन घ्यायचं आहे. तर सोयाबीन घेताना आपण इथं दोन ओळीतलं अंतर दीड फूट किंवा दोन फूट ठेवायचं आहे आणि काकऱ्यामध्ये खत पेरायचं आणि त्याच्यात आपण सोयाबीनची लागवड करायची आहे. तर सोयाबीनची लागवड करताना आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता इथं दोन ओळी घेतल्यानंतर दीड फुटाच्या त्यात एका एका वितीवर म्हणजे नऊ नऊ इंचावर आपण इथं तीन तीन बिया टोकन करायच्या आहेत. तर तीन करू शकता, चारही करू शकता, तर व्हरायटीनुसार. तर आता आपल्याला इथं बलदेव सत्तेचाळीस ही व्हरायटी घ्यायची आहे आणि इथं बेड पाडणं झालेले आहेत. बेड पाडून इथं सपाटीकरण पण चा झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं व्यवस्थापन करायचं आहे. तर खतामध्ये आपल्याला यू आर बी प्रक्रिया असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं वेगळं व्यवस्थापन करायचं नाही, फक्त दहा सव्वीस सव्वीस इथं आपण पेरू शकतो. त्यामुळं आपण इथं हे बेड पाडले आहेत आणि इथं लागवडीला आपण इथं सुरुवात करायची आहे, पण तत्पूर्वी आपल्याला इथं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करणं चालू आहे. तर बेड सपाटीकरण अशा प्रकारे करावं.